मला नाही ग, देवा धर्माचा मान मला नाही ग.
आहे का देव बाजारचा भाजीपाला?
नाही बाबा.
डोंबिवलीच्या मार्केटमध्ये गेला, अर्धा किलो आंबाबाई, अर्धा किलो आवंची यमाई, 1 किलो पालीचा खंडोबा पाहिजे द्या मला.
बरोबर. बरोबर.
आणील का कोणी?
नाही.
देव ही बाजारात मिळणारी वस्तू. जन्मदाते आई वडील आणि कुलदैवत बाजारात मिळणार
नाही.
मिळेल का? पण आईनी ज्या वेळेस 9 महिने 9 दिवस आपल्याला गर्भामध्ये वाढवती, त्या गर्भातून सोडवण्यासाठी आपण देवाकडे काय करतो? देवा मला या गर्भवासातून लवकर सोडव, मी तुझी अखंड सेवा करेन. काय सांगतो देवाला? सांगतो ना. पण ज्यावेळेस जन्म होतो त्यावेळेस बाळ काय म्हणतं?
काय?
कव्हा कव्हा. बाळ रडताना कसं रडतं? कव्हा कव्हा रडतं ना.
बरोबर.
तिथं वचन तुटलं जातं, तुटलं जातं ना.
हो.
म्हणून देवा या शरीराला, या देहाला नावरूप कधी येतं? आई जन्म देती, वडील करगुटा बांधतात, आत्या नाव ठेवते, कान फुकते, तेव्हा या देहाला नावरूप येतं.
बरोबर.
बरोबर ना?
हो.
पिल्ले तर कुत्र्याला पण होतात हो, पिल्ले कुत्र्याला पण होत्यात. प्रारब्ध चांगला जर असेल तर नक्कीच आपल्याला पुढचा जन्म चांगला मिळतो.
मिळतो बाबा.
दानात दान श्रेष्ठ दान, अन्नदान करा. एखाद्याची भूक भागली पाहिजे असं दान करा. एखाद्याचा जीव वाचला पाहिजे म्हणून रक्तदान करा. तिसरं दान करा, एखाद्याला वडील नसेल तर त्या मुलीच्या जागेवरती, वडिलांच्या जागेवरती उभे राहा मुलीला आणि कन्यादान करा. आणि चौथं दान करा, मतदान करा.
हा, बरोबर आहे ना.
महत्वाचं आहे. आपल्या विभागाचा जर चांगला विकास करायचा असेल, चांगला नेता निवडायचा असेल तर नक्की मतदान करा.
हा.
लोक 2-2 दिवस सुट्ट्या घेतात आणि पिकनिकला जातात, मतदान होत असं करू नका.
नाही बाबा.
छान असं मतदान करा, कुणालाही करा. आम्ही सर्व पक्ष आहे, ज्याला नाही पक्ष तो आमचा पक्ष आहे का नाही? कुणाचाही गोंधळ आला तर आम्हाला घालायचाच आहे.
बरोबर.
मग चांगला जन्म मिळण्यासाठी देवाची सेवा करा आणि असे दान करा का आपल्या नावाचा घंटा स्वर्गात वाजला पाहिजे, जेणेकरून आपला जर पुढचा जन्म नक्कीच चांगला भेटेल.
हो.
सगळीच कुत्री एसीच्या गाडीत फिरत
नाही बाबा.
फिरतात का?
नाही.
ज्यांची पुण्याई चांगली असती तीच कुत्री फक्त एसीच्या गाडीत फिरतात. मालक फिरवायला घेऊन जातो, आंघोळीला चांगलं सामान, खायला चांगलं, ती मागच्या जन्माची पुण्याई. पुण्याईचा साठा वाढला का ऑटोमॅटिक घंटा वाजतो आणि आपला पुढचा जन्म नक्की चांगला मिळतो.
बरोबर.
म्हणून धर्म करा, धर्म करा, अशाने देव येईल घरा.
हा.
ज्यांनी धर्म केला त्याच्या घरी देव जेवायला आला. काय आला देव जेवायला? पण प्रेमाने हाक मारली ना तर नक्कीच देव जेवायला येईल.
बरोबर.
कुठल्या ना कुठल्या रूपात देव आल्याशिवाय राहत, म्हणून धर्म करा, बाकी काही नाही.
नाही बाबा. हा.
तिसरा शक्तिपीठ त्या ठिकाणी निर्माण केलं आणि सुवासिनीची लेणी त्या ठिकाणी निर्माण केली.
हा.
काय केली?
हा बाबा.
पुढं
हो.
कोल्हापूरमध्ये आदिमाया शक्ती अंबाबाई या सुवासनीचं लेणं निर्माण केलं. आपल्या घरात जर मुलगी जन्माला आली ना, तर आपण नाक आणि कान टोचून ठेवतो. तुमच्या टोचतात ना, नाक आणि कान टोचून ठेवतात ना. आणि मुलगी ज्यावेळेस उपरवयात येते त्यावेळेस आई आणि वडील नाक आणि कान भरून जातात. वडिलांकडून नाकामध्ये नथ किंवा चमकी असते आणि आईकडून झुबे किंवा कुड्या असतात ना. म्हणून सांगितलं गेलं बाईचं नाक टोचलेलं असावं, नाकामध्ये चमकी किंवा नथ असावी, कान टोचलेले असावे, कानामध्ये कुड्या किंवा झुबे असावेत.
हो.
बाईच्या केसामध्ये केसाच्या भांगामध्ये गुलाल असावं किंवा कुंकू असावं, कपाळाला कपाळभर कुंकू असावं, हातामध्ये हातभर चुडा असावा, केसांमध्ये गजरा किंवा फुल असावं, कमरेला कमरपट्टा असावा, छल्ला असावा, पायाच्या बोटामध्ये मासोळे किंवा जोडवे असावे, पायामध्ये पट्टे असावेत, असावेत ना.
बरोबर. हो. बरोबर. बरोबर.
डोळ्यामध्ये छानपैकी असं काजळ असावं. हे सुवासनीचं लेण आहे, आहे ना.
हो बाबा.
पूर्वीच्या बायका, पूर्वीच्या जमान्यामध्ये आमच्या आजी वगैरे, तुमच्या पण आजी वगैरे असतील, 1 रुपयाच्या डॉलर एवढं कुंकू लावायचं. किती? वाघाच्या डोळ्यावर कुंकू असायचं. अगोदर मेण लावायचे, मेणावरती कुंकू लावायचं. छान आजी दिसायची.
बरोबर.
आजीने आंघोळ केली तर जात नव्हती, तेवढी पावर होती. कशात? कुंकात नाही, नवऱ्यात. सहा सहा भाकऱ्या खायची लोक पहिली, बरोबर ना?
बरोबर.
सांगायचं तात्पर्य असं, पूर्वीच्या जमान्यात एक एक रुपयाच्या डॉलरवर कुंकू लावायच्या, पण त्या 1 रुपयाच्या कुंकवाला थोडीशी आजीला नजर लागली.
काय? हो. हो.
कलियुग जवळ आलं. काय आलं?
कलियुग.
त्या कलियुगाच्या झटक्यामध्ये आजीचं कुंकू 1 रुपयाच्या जागेवर 50 पैशावर आलं. साईज कमी झाली.
हो.
पुन्हा आजीला फॅशनचा जमाना थोडा चिटकायला लागला, ते 50 पैशाचं कुंकू 4 आण्यावर आलं.
बरोबर. हो.
किती आलं?
बरोबर.
4 आण्याची आली, 4 आण्याची काय आली? टिकली आली, टिकली.